सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक असं स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून मुलांना आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून करत आहोत. मुलांनो, आजच्या तासिकेत आज आपण जवाहर जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील जो दहावा घटक आहे परिमिती व क्षेत्रफळ या घटकावरील स्वाध्याय दहा पॉईंट एक यातील कालच्या तासिकेत विद्यार्थ्यांना आपण पहिले एक ते सहा प्रश्न अभ्यासलेले आहेत. आजच्या तासिकेत आपण यापुढील प्रश्न मुलांना अभ्यासणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आणि स्वाध्याय दहा पॉईंट एक मधील सातव्या क्रमांकाचा प्रश्न मुलांना आपण आता या ठिकाणी पाहत आहोत. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी स्वाध्याय दहा पॉईंट एक यातील सातवा प्रश्न विद्यार्थ्यांनो स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो हा जो प्रश्न आहे शाब्दिक उदाहरण आहे. हे उदाहरण मुलांना आपण समजून घेऊया. पहा, एका आयताकृती जमिनीची लांबी तिच्या रुंदीच्या दुप्पट आहे. पहा, या ओळीमध्ये लक्षात घ्यायचं तुम्ही की एक आयताकृती जमीन आहे मुलांनो, आणि या आयताकृती जमिनीमध्ये तिची जी लांबी आहे, ही जी लांबी आहे ही रुंदीच्या दुप्पट आहे. लांबी ही रुंदीच्या दुप्पट आहे. आठ मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती पोहण्याच्या तलावाने या भूखंडाचा एक अष्टमांश भाग व्यापला आहे. हा मुलांनो, हा जो भूखंड आहे या भूखंडामध्ये आठ मीटर बाजू असणारी, पहा आठ मीटर बाजू असणारा एक चौरसाकृती भाग की ज्याची बाजू आठ मीटर आहे, असा आठ मीटर बाजू असणारा एक चौरसाकृती पोहण्याचा तलाव या भूखंडाच्या आतमध्ये आहे. आणि या हा जो तलाव आहे पोहण्याचा तलाव याने एक अष्टमांश भाग व्यापला आहे. एक अष्टमांश म्हणजे एक छेद आठ भाग, म्हणजे या भूखंडाचे आठ भाग जर समान केले तर त्यापैकी एक भाग हा या ठिकाणी पोहण्याच्या तलावाचा आहे. तर भूखंडाची लांबी किती? विद्यार्थ्यांना दोन हजार एकोणीसला हा प्रश्न येऊन गेलेला आहे. पहा विद्यार्थ्यांना, हा प्रश्न आता कसा सोडवायचा तर या ठिकाणी लक्षात घ्या. उदाहरणामध्ये आपल्याला जे दिलेलं आहे ते उदाहरणातील माहिती मुलांना आपण समजून घ्यायची आहे आणि त्यावरून हे उदाहरण सोडवायचे आहे. तर उदाहरणामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट दिली की लांबी ही रुंदीच्या दुप्पट आहे. त्यानंतर पुढची गोष्ट सांगितली की या ठिकाणी हा जो पोहण्याचा तलाव आहे की ज्याची बाजू आठ मीटर लांब आहे आणि हा चौरसाकृती भाग आहे, या चौरसाकृती पोहण्याच्या तलावाने या तलावाची एक एक छेद आठ म्हणजे एक अष्टमांश भाग व्यापलेला आहे. त्यावरून विद्यार्थ्यांनो आपण हा जो पोहण्याचा तलाव आहे या पोहण्याच्या तलावाचं क्षेत्रफळ काढून घ्यायचं. पहा, पोहण्याच्या तलावाचा आकार या ठिकाणी विद्यार्थ्यांनो चौरसाकृती आहे. मग या चौरसाकृती पोहण्याच्या तलावाचा क्षेत्रफळ काढण्यासाठी आपण चौरसाच्या क्षेत्रफळाचा वापर करणार विद्यार्थ्यांनो. तर चौरसाचं क्षेत्रफळ आहे, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग, बाजूचा त्या ठिकाणी वर्ग करायचा आहे. तर त्या ठिकाणी बाजू किती आहे, तर बाजू आहे आठ, मग आठचा वर्ग या ठिकाणी चौसष्ट. पहा मुलांनो, आठचा वर्ग किती आला, चौसष्ट चौरस मीटर. हे विद्यार्थ्यांनो त्या पोहण्याच्या तलावाचं क्षेत्रफळ झालं आहे. हा जो तलाव आहे याचं क्षेत्रफळ चौसष्ट चौरस मीटर झालं. आता पहा पुढे काय करायचं विद्यार्थ्यांनो. आता या ठिकाणी हे हा जो पोहण्याचा तलाव आहे याने किती भाग व्यापलेला आहे, एक अष्टमांश भाग. म्हणजे या पूर्ण ही जी पूर्ण जमीन आहे या जमिनीचं जर आठ समान भाग केले तर एक भाग हा चौसष्ट चौरस मीटरचा येणार आहे. मग या ठिकाणी या पूर्ण जमिनीचं क्षेत्रफळ जर काढायचं असेल तर चौसष्टला मुलांनो आठनी गुणावं लागणार. आठनी का गुणायचं, तर या ठिकाणी हा जो पोहण्याचा तलाव आहे हा पूर्ण जमिनीच्या एक अष्टमांश आहे म्हणून आठनी गुणूया. आठ चौक बत्तीस, आठ चार तीन, आठ सक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि तीन झाले एकावन्न, पाचशे बारा चौरस मीटर हे क्षेत्रफळ पूर्ण ह्या जमिनीचं निघलं विद्यार्थ्यांनो. आणि आता पहा आपल्याला या ठिकाणी काय काढायला सांगितलंय, त्या भूखंडाची लांबी किती आहे ते काढायला सांगितलेलं आहे. आता पहा या पूर्ण भूखंडाचं क्षेत्रफळ मिळालं पाचशे बारा. मग आता आपण ते या आयताकृती भूखंडाचं क्षेत्रफळाचं सूत्र वापरून मुलांना या ठिकाणी उदाहरण आपण सोडू शकतो. त्यापूर्वी या ठिकाणी जी माहिती दिलेली ही माहिती लक्षात घ्या की आयताकृती जमिनीची लांबी तिच्या रुंदीच्या दुप्पट आहे. म्हणजे रुंदी जर मुलांनो एक्स असेल तर लांबी ही मुलांनो त्याच्या दुप्पट म्हणजे दोन एक्स येणार आहे. तर हे तुम्ही लक्षात घ्यायचे. आता या ठिकाणी आयताकृती जमिनीचं क्षेत्रफळाचं सूत्र वापरायचं. क्षेत्रफळाचं आयताकृती जमिनीच्या क्षेत्रफळाचं सूत्र बरोबर लांबी गुणुले रुंदी. आता क्षेत्रफळ या ठिकाणी दिलेलं आहे पाचशे बारा, मग हे पाचशे बारा लिहून घ्यायचे बरोबर. लांबी किती आहे, लांबी आहे दोन एक्स गुणुले रुंदी किती आहे, रुंदी आहे एक्स. आता पहा या ठिकाणी पाचशे बारा बरोबर दोन दोन एक्स आणि एक्सचा गुणाकार तर तो येईल दोन एक्सचा वर्ग.
पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी दोन एक्सचा वर्ग या ठिकाणी पाचशे बारा आलेला आहे. आता दोन या ठिकाणी गुणिले आहेत, इकडे पाठवून त्याला भागिले होतील, म्हणजे पाचशे बारा भागिले दोन बरोबर एक्सचा वर्ग. या ठिकाणी पहा मुलांनो, आता अतिसंक्षिप्त रूप जाईल, बे एक बे, बे दोने चार, पाच मधून चार गेले एक उरला, अकरा झाले, बे पंचे दहा आणि बे सखी बारा. म्हणजे मुलांनो एक्सचा वर्ग बरोबर पाचशे बारा या ठिकाणी आले, सॉरी दोनशे छप्पन्न या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. एक्सचा वर्ग बरोबर दोनशे छप्पन्न. मग आता आपण या ठिकाणी पुढची क्रिया करूया. एक्सचा वर्ग दोनशे छप्पन्न, मग एक्सचं वर्गमूळ आलं मुलांनो एक्स आणि दोनशे छप्पनचं वर्गमूळ मुलांनो येणार आहे सोळा. म्हणजेच विद्यार्थ्यांनो त्या ठिकाणी एक्सची किंमत सोळा आली. एक्स म्हणजे काय, तर त्या आयताची रुंदी सोळा आली. मग लांबी किती येईल, तर लांबी बरोबर आपण या ठिकाणी पाहिले की लांबी बरोबर दोन एक्स, कारण रुंदीच्या दुप्पट लांबी आहे आणि दोन एक्स लांबी असल्यामुळे दोन गुणिले सोळा, सोळा दोन्ही बत्तीस मीटर. या ठिकाणी लांबी ही या आयताकृती जागेची बत्तीस मीटर असणार आहे. म्हणजे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे येणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी पाठवणारे जे काही विद्यार्थी आहेत त्यामध्ये श्रावणी, आदित्य पावसे, त्यासोबतच गौरी, श्रेया चौरे, आदिती पवार, यानंतर बोर्डे, तसेच मयूर, शंतनू, प्रथमेश जाधव, मयुरेश काळे, अक्षरा मस्के, साईराज, अदिती सोनार या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलं आहे. शंतनू वाहिद यांचंही उत्तर मुलांना बरोबर आलेलं आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आयताकृतीची लांबी बत्तीस मीटर ही आलेली आहे. मनीषा जराड, सार्थक मुळे, अनन्या, आरोही, प्रणित यांचे उत्तर मुलांना या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील आठवा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, आठवा प्रश्न स्क्रीनवर मुलांना तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. तर आठव्या प्रश्नामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे हे एकदा आपण समजून घेऊया आणि नंतर उदाहरण सोडूया. पहा, आयता एका आयताची लांबी सहा सेमी आहे आणि त्याची परिमिती सोळा सेमी आहे. तर आयताचं क्षेत्रफळ चौरस सेंटीमीटरमध्ये किती असेल? पहा मुलांनो, या ठिकाणी आयताची लांबी दिली आणि परिमिती दिलेली आहे. आता या लांबी आणि परिमितीवरून आपल्याला त्याची रुंदी काढता येणार आहे आणि त्यानंतर आपल्याला आयताचं क्षेत्रफळ काढावं लागणार आहे विद्यार्थ्यांनो. चला आता आपण आयताच्या परिमितीचं सूत्र या ठिकाणी वापरूया. आयताची परिमिती बरोबर, पहा मुलांनो, सूत्र आहे दोन कंसात लांबी अधिक रुंदी.
या ठिकाणी सूत्रात किमती टाकूया. या ठिकाणी आयताची परिमिती सोळा दिलेली आहे, सोळा लिहून घेऊ. नंतर पुढे दोन कंसात लांबी आहे सहा अधिक रुंदी दिलेली नाही, रुंदी आपण काढणार आहोत म्हणून रुंदी तशीच. आता हे सूत्रानुसार किमती टाकलेल्या आहेत आपण, आता हे सोडून घेऊया. दोन्ही सहाला गुणा बेसखी बारा अधिक दोन्ही रुंदीला गुणा, मग आलं दोन रुंदी. आता मुलांना पहा, या ठिकाणी अधिक बारा, बारा बरोबर चिन्हाच्या उजवीकडे असताना अधिक आहे, त्याला डाव्या बाजूला न्यायचं, म्हणजे डाव्या बाजूला जात असताना बारा या ठिकाणी वजा बारा म्हणून येणार आहेत, म्हणजे सोळा वजा बारा बरोबर रुंदी. पहा मुलांना लक्षात घ्या, सोळा वजा बारा बरोबर दोन अधिक रुंदी हे मुलांना या ठिकाणी उरलेलं आहे. दोन रुंदी या बाजूला उरला. आता सोळातून बारा गेले, उरले चार. चार काय आहे? दोन रुंदी. मग आता रुंदीला दोन इथे गुणिले, दोनला इकडे पाठवायचं, दोन्ही चारला भाग द्या, मग उत्तर येईल बे दुने चार, म्हणजे रुंदी बरोबर दोन सेमी. हे उत्तर मुलांना आपल्याला रुंदी मिळालेली आहे. आता उदाहरणामध्ये पहा, आपल्याला रुंदी काढायची नाही, तर उदाहरणामध्ये आपल्याला आयताचं क्षेत्रफळ काढायचं आहे. या ठिकाणी आयताचं क्षेत्रफळ काढण्यासाठी आपल्याला लांबी आणि रुंदी माहिती असणं आवश्यक असतं. या ठिकाणी लांबी दिलेली होती पण रुंदी दिलेली नव्हती, तर या परिमितीवरून आपण त्या आयताची रुंदी काढलेली आहे. आता आयताचं क्षेत्रफळाचं सूत्र मुलांना आपण या ठिकाणी लिहून घेऊ. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणुले रुंदी. पहा लांबी किती आहे? आयताची लांबी सहा आहे, रुंदी आहे दोन, आणि सहावी दोने बारा चौरस सेमी. हे झालं या ठिकाणी आयताचं क्षेत्रफळ. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना आपल्याला पर्याय नंबर डी मध्ये दिसत आहे. आणि म्हणून आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये वाहिद, अदिती, त्यासोबत श्रावणी, हर्षदा गाडेकर, मनीषा जराड, अनुजा, श्रेया चौरे, पावसे खिल्लारे, वाहिद, विश्वास बोर्डे, अदिती भागवत, मयूर सोनार, अक्षरा म्हस्के, मयुरेश कंसे, सार्थक मुळे, ऋषी गाडेकर, साईराज, प्रथमेश जाधव वा वाया या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. प्रणितचे उत्तर विद्यार्थ्यांना योग्य आलेलं आहे. तर पहा मुलांना, अशा पद्धतीने ही उदाहरणं आपल्याला समजून घेत ही उदाहरणं आपल्याला मुलांना सोडवायची आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील नववा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर नववा प्रश्न काय सांगतोय तर या ठिकाणी आता आपण समजून घेऊया. नवव्या प्रश्नामध्ये आपल्याला जे उदाहरण दिलंय त्या उदाहरणात पहा, तार वाकून एक आयत केला आहे. पहा, एक तार होती सरळ, ती तार वाकवली आणि त्याचा एक आयत बनवला. आयताची लांबी आणि रुंदी अनुक्रमे पन्नास सेमी आणि पंचवीस सेमी आहे. पहा मुलांनो, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, एक तार होती सरळ अशी मोठी बरं का, तर ह्या तारेला वाकून त्याचा एक आयत बनवला, असा असा आयत बनवला आणि आयत बनवल्यानंतर या तारे या आयताची जी लांबी आहे ती लांबी आहे पन्नास सेमी आणि रुंदी आहे पंचवीस सेमी. तर तारेची एकूण लांबी किती? ही जी तार होती मोठी, हिची एकूण लांबी किती असणार आहे? तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या तारेपासून तारेला घडी घालून आयत बनवला, त्या आयताची लांबी पन्नास सेमी आणि रुंदी पंचवीस सेमी आहे. त्यावरून तारेची लांबी जर आपल्याला काढायची असेल तर मुलांना आपण या आयताची परिमिती जर काढली तर आपल्याला तारेची लांबी मिळणार आहे. चला म्हणून आयताची परिमिती आपण या ठिकाणी काढूया. आयताची परिमिती बरोबर दोन कंसात लांबी अधिक रुंदी या सूत्राचा वापर करून मुलांना आपल्याला उत्तर मिळणार आहे. दोन तसेच कंसात लांबी किती आहे पन्नास अधिक रुंदी किती आहे पंचवीस. पहा मुलांनो, हे दोन गुणुले पन्नास आणि पंचवीस किती झाले पंच्याहत्तर. मुलांनो या ठिकाणी लक्षात घ्यायचं, कंस आणि दोन यांच्यामध्ये चिन्ह कोणतंच नव्हतं, चिन्ह कोणतंच नाही म्हणजे गुणाकाराचं चिन्ह असतं. तर दोन्ही पंच्याहत्तरला गुणायचे, बे पंचे दहा, चारला एक, बे साती चौदा, चौदा आणि एक पंधरा, उत्तर आलं एकशे पन्नास सेंटीमीटर ही त्या आयताची परिमिती आली. आणि आयताची परिमिती म्हणजेच तारेची लांबी देखील मुलांनो या ठिकाणी एकशे पन्नास सेमीच असणार आहे. आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी मध्ये आलेलं आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये श्रावणी, त्यासोबतच श्रेया चौरे, आदित्य पावसे, आदि अनुज अबुजा बोर्डे, त्यासोबतच सार्थक मुळे, मयूर बोर्डे, अर्णव शिंदे, वाहिद, त्यासोबत मनीषा जराड, आदिती, अक्षरा मस्के, शंतनू साईराज, श्रेया चौरे, हर्षदा गाडेकर, विश्वास, प्रणीत, वाहिद, प्रथमेश जाधव, भंडारे, अनुष्का या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर मुलांना या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो दहावा प्रश्न आहे त्या दहाव्या प्रश्नाकडे आता आपण जाऊया. पहा मुलांनो, दहावा प्रश्न या ठिकाणी पहा. एका चौरसाचं क्षेत्रफळ शंभर चौरस मीटर आहे तर त्याची परिमिती किती?
पहा मुलांनो, चौरसाचं क्षेत्रफळ दिलेलं आहे, त्यावरून त्याची परिमिती काढायची. आता पहा, चौरसाच्या क्षेत्रफळावरून डायरेक्ट परिमिती निघत नसती मुलांनो. तर चौरसाचं हे जे क्षेत्रफळ दिलेलं आहे यावरून आपल्याला चौरसाच्या बाजूची लांबी काढायची आणि बाजूची लांबी काढली की त्यावरून आपल्याला परिमिती काढायची असते. तर ज्यावेळेस क्षेत्रफळावरून परिमिती काढायची असेल किंवा परिमितीवरून क्षेत्रफळ काढायचं असेल तर त्या प्रत्येक वेळेस त्या आकृतीच्या बाजूची लांबी मुलांना आपल्याला काढावी लागते. चला मग आता आपण या ठिकाणी देखील क्षेत्रफळ दिलेलं आहे तर त्यावरून चौरसाची बाजू किती असेल ते पाहू. मग चौरसाची बाजू काढण्यासाठी या ठिकाणी आपल्याला जे चौरसाचं क्षेत्रफळ दिलेलं आहे त्या क्षेत्रफळाचं सूत्र मुलांना आपण वापरणार आहोत. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. पहा, चौरसाचं क्षेत्रफळ कसे किती आहे? शंभर आहे. शंभर. चौरसाचं क्षेत्रफळ शंभर आहे म्हणून क्षेत्रफळाखाली शंभर आपण लिहिलेले आहेत. आणि पुढे बाजूचा वर्ग, बाजू किती आहे हे आपल्याला माहिती नाही म्हणून बाजूचा वर्ग असंच लिहूया. मग मुलांनो पहा, अशी कोणती संख्या आहे की जिचा वर्ग शंभर येतो? तर पहा मुलांनो, दहाचा वर्ग शंभर आहे. तुम्हाला एक ते तीस अंकापर्यंतच्या सर्व वर्गसंख्या पाठ करायच्या आहेत विद्यार्थ्यांनो. तर दहाचा वर्ग तीस येत, दहाचा वर्ग शंभर येतोय म्हणून या ठिकाणी या दोघांचं जर वर्गमूळ काढलं तर शंभरचं वर्गमूळ दहा येईल आणि बाजू वर्गाचं वर वर्गमूळ बाजू येईल. म्हणजेच बाजूची लांबी दहा मीटर या ठिकाणी आलेली आहे. आणि एकदा का आपल्याला मुलांना बाजूची लांबी मिळाली तर आपण त्यावरून त्या आकृतीची परिमिती देखील काढू शकतो. पहा, चौरसाच्या परिमितीचं सूत्र आपण या ठिकाणी वापरणार मुलांनो. चौरसाची परिमिती बरोबर, पहा चौरसाच्या परिमितीचं सूत्र काय आहे? चार गुणुले बाजू. चौरसाची परिमिती बरोबर चार गुणुले बाजू. आता पहा, हे चार तसेच बाजू किती आहे? दहा मीटर बाजू आहे म्हणून चारला दहा निगुणा चार दहा चाळीस मीटर ही या ठिकाणी त्या चौरसाची परिमिती मुलांनो असणार आहे. आणि म्हणून परिमिती बरोबर चाळीस मीटर हे उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर एक मध्ये आलेलं आपल्याला दिसतंय. तर या ठिकाणी पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर एक हे आलेलं असून या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये वाहिद, त्यासोबत आदिती, साईराज, हर्षदा, स्वरांजली, वाहिद, आदिती, हर्षदा, मयूर सोनार, बोर्डे, सार्थक मुळे, त्यानंतर श्रेया चौरे, पावसे प्रणीत, श्रेया चौरे, अनुजा, त्यानंतर प्रथमेश जाधव, मनीषा जऱ्हाड, त्यासोबत अनुष्का, साईराज, मयुरेश कनसे, आरोही, अर्णव शिंदे, शंतनू, अक्षरा म्हस्के, महारुद्र बोर्डे, त्यासोबतच मयूर भागवत, ऋषी गाडेकर, हर्षदा गाडेकर या सर्व विद्यार्थ्यांची उत्तरं मुलांना बरोबर आलेली आहेत. रेवगडे याचे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न पाहणार आहोत. तत्पूर्वी कृष्णा खिल्लारे, आरोही यांचे उत्तर मुलांनो या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील अकरावा प्रश्न पहा. विद्यार्थ्यांनो, अकरावा प्रश्न या ठिकाणी तुम्ही काळजीपूर्वक समजून घ्या. या ठिकाणी ही जी आकृती आहे मुलांनो, या आकृतीचं निरीक्षण करायचंय आणि या आकृतीमध्ये हे जे जाजम आहे, या जाजमची परिमिती म्हणजे हा जो आकार दिसतोय याची परिमिती आपल्याला किती आहे ती काढायची आहे. आणि विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न दोन हजार सतरा साली परीक्षेला येऊन गेलेला हा प्रश्न आहे. तर पहा, परिमिती कशाची काढायची? पहा, ही बाजू इथून सुरू झाली. हा जो आकार मी तुम्हाला रंगून दाखवत आहे, तर या पूर्ण आकाराची लांबी म्हणजेच परिमिती मुलांना आपल्याला या ठिकाणी काढायची आहे. आणि ही परिमिती काढत असताना मुलांना या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी पहा, ही जी बाजू आहे ही तीन मीटरची बाजू दाखवलेली आहे. ओके, त्यानंतर ही बाजू या ठिकाणी एक मीटर आहे. खाली ही जी बाजू आहे ही पाच मीटर बाजू दाखवलेली आहे. या ठिकाणची ही बाजू दोन मीटर आहे. या सगळ्या मापावरून आपल्याला उरलेली जी बाजू पहा, या बाजूची लांबी दिलेली नाही, ही बाजू देखील आपल्याला ओळखता आली पाहिजे. पहा, या ठिकाणी ही बाजू जर दोन मीटर असेल तर ही बाजू पण मुलांना दोन मीटरच असणार आहे. त्यानंतर या बाजूची आपल्याला लांबी दिलेली नाहीये. या ठिकाणी ही बाजू पहा एक मीटर आहे, म्हणून इकडे पण एक मीटरची बाजू असणार आहे. चला आता या ठिकाणी याची परिमिती काढायची, म्हणजेच आपल्याला या सर्व बाजूची बेरीज करायची. चला तीन पासून सुरू करूया. हे तीन, तीन आणि दोन पाच, पाच आणि हा एक सहा. सॉरी विद्यार्थ्यांनो, अजून ही एक बाजू आपली काढायची राहिलेली. पहा, ही पूर्ण बाजू पाच मीटरची आहे, इथपर्यंत तीन मीटर आहे, म्हणून हे दे दोन मीटरचं अंतर मुलांना असणार आहे. पहा बेरीज करूया आता. तीन आणि दोन पाच, पाच आणि दोन सात, सात आणि एक आठ, आठ आणि पाच तेरा, तेरा आणि एक चौदा, चौदा आणि दोन सोळा. म्हणजेच या ठिकाणी या आकृतीची जी परिमिती आहे ती सोळा मीटर मुलांना येत आहे. परिमिती ही सोळा मीटर आहे. या ठिकाणी पहा मुलांनो, पर्याय नंबर बी मध्ये मीटरचा वर्ग दिलेला आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी परिमितीमध्ये मीटरचा वर्ग नसतो, तो क्षेत्रफळामध्ये असतो. म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर पर्याय नंबर ए हे या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी हा जो अकरावा प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो, या अकराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे आलेलं आहे. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये श्रावणी, त्यासोबतच मयूर सोनार, त्यानंतर खिल्लारे वाहिद, त्यासोबत अक्षरा मस्के, साईराज, प्रथमेश जाधव, वाहिद बोर्डे, सार्थक मुळे, मयूर प्रणीत, अनुष्का, श्रेया चौरे, कृष्णा, मयुरेश कंसे आगळे, त्यासोबतच श्रेया चौरे, अक्षरा म्हस्के, अनन्या नंदन या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. मुलांनो, या ठिकाणी सोळा मीटर हे उत्तर आलेलं आहे आणि फसवण्यासाठी मुलांनो या ठिकाणी तुम्ही काळजीपूर्वक पहा, पर्याय नंबर ए मध्ये सोळा मीटर दिलंय आणि पर्याय नंबर बी मध्ये देखील सोळा मीटरचा वर्ग दिलेला आहे. हा या ठिकाणी मीटरचा वर्ग केलेला आहे. हा फरक लक्षात घ्यायचा. मीटरचा वर्ग हा क्षेत्रफळ काढताना दाखवला जातो आणि परिमितीमध्ये फक्त मीटर लिहिलेलं असतं, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर ए आलेलं आहे. हे हा फरक मुलांना लक्षात घ्यायचा आहे तुम्ही. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील शेवटचा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आजच्या तासिकेतील शेवटचा प्रश्न स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. तर शेवटचा प्रश्न या ठिकाणी आपण समजून घेऊया. तर शेवटचा प्रश्न आपल्याला काय सांगतो या ठिकाणी, बारावा प्रश्न पहा, सोबतच्या आकृतीचं क्षेत्रफळ आहे. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे मुलांना दोन हजार अठरा साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला येऊन गेलेला आहे. या ठिकाणी एक आकृती काढलेली, या आकृतीचं नाव तुम्हाला माहिती आहे का विद्यार्थ्यांनो? चला चॅटमध्ये तुम्ही उत्तर पाठवायचे. या ठिकाणी ही जी आकृती दिसते या आकृतीचं जर नाव तुम्हाला माहिती असेल तर मुलांना तुम्ही ते चॅटमध्ये पाठवायचं आहे. ही जी पूर्ण आकृती विद्यार्थ्यांना आपल्याला दिसते या आकृतीला काय म्हणतात पहा. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या आकृतीचं नाव माहिती आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी चॅटमध्ये उत्तर पाठवायचे. आदिती पवारनी चौकोन टाकले तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी या आकृतीला चार बाजू आणि चार कोन आहे. हा चौकोन आहेच, परंतु चौकोनाचा कोणता प्रकार आहे? चला या हा जो चौकोन आहे या हा जो चौकोन कोणत्या प्रकारचा चौकोन आहे हा मुलांना तुम्हाला ओळखायचा आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता या आकृतीचं नाव काय आहे मी समजून सांगत आहे, लक्षात घ्या. तर या आकृतीला समांतरभुज चौकोन म्हणतात. सर्वांनी लक्षात घ्या, या आकृतीचं नाव काय? समांतर भुज चौकोन. समांतर भुज चौकोन का म्हणायचं? कारण या चौकोनाच्या पाया दोन्ही रेषा समांतर आहे आणि ह्या दोन्ही रेषा समांतर आहे, म्हणून यांना समांतरभुज चौकोन असं म्हटलं जातं. तर सर्वांनी या ठिकाणी या चौकोनाचं नाव लक्षात घ्यायचे. चला आता या ठिकाणी या आकृतीचं क्षेत्रफळ काढायचे आपल्याला. मग या आकृतीचं क्षेत्रफळ काढत असताना तुम्ही जर म्हणाल की सर आम्हाला काही चौ समांतरभुज चौकोनाचं क्षेत्रफळाचं सूत्र माहीत नाही, आम्ही कसं काय काढणार, तर त्यासाठी आपण जे त्रिकोणाचं क्षेत्रफळाचं सूत्र शिकलो विद्यार्थ्यांनो, पहा हा जो त्रिकोण आहे सर्वप्रथम या त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायचं, नंतर ह्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायचं आणि नंतर हा शेवटी हा चौरस आहे या चौरसाचं क्षेत्रफळ काढायचं. तिघांची बेरीज केली तरी पूर्ण या समांतरभुज चौकोनाचं क्षेत्रफळ आपल्याला मिळणार आहे. आणि एकंदरीत एकदाच जर आपल्याला ह्या क्षेत्रफळाच्या चौरसाचं क्षेत्रफळ काढायचं असेल तर त्याचं सूत्र देखील मुलांना मी तुम्हाला सांगतोय, समांतरभुज चौकोनाचं क्षेत्रफळ बरोबर, पहा समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर पाया गुणुले उंची. पहा समांतरभुज चौकोनाचं क्षेत्रफळ काय आहे, पाया गुणुले उंची. पाया म्हणजे ही खालची बाजू किती आहे या ठिकाणी बारा सेमी आणि ही चार सेमी, बारा आणि चार किती झाले सोळा गुणुले उंची, उंची म्हणजे ही वरती गेलेली बाजू ही किती आहे, तर पहा या ठिकाणी ह्या ज्या रेषा दिल्यात ह्या रेषा खूप काही सांगून जात असतात आपल्याला. ह्या रेषाहून आपण त्याचं माप काढू शकतो. पहा वरची रेषा ही जर बारा सेमी असेल आणि तेच चिन्ह इथं दिलंय म्हणून ही रेषा देखील मुलांनो बारा सेमी आहे, म्हणजे त्याची उंची आली बारा सेमी. पहा आता या ठिकाणी सोळा आणि बाराचा गुणाकार करायचा आहे. सोळ सक बहात्तर, हातचे आले सात, सॉरी सॉरी आपण सोळाला बारा निघून बारसक बहात्तर, हातचा आला सात, बारा एक बारा, बारा सात एकोणीस, उत्तर आलं एकशे ब्याण्णव चौरस सेमी. हे या ठिकाणी या समांतरभुज चौकोनाचं क्षेत्रफळ आले आणि पर्याय नंबर सी मध्ये या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना आपल्याला दिसतंय. तर पहा ज्या विद्यार्थ्यांना डायरेक्ट समांतरभुज चौकोनाचं क्षेत्रफळाचं सूत्र वापरून या या आकृतीचं क्षेत्रफळ काढता येईल, किंवा जर तुम्हाला पूर्ण सूत्र आकृतीचं काढायचं नसेल तर सर्वप्रथम या त्रिकोणाचं काढा, नंतर दुसऱ्या त्रिकोणाचं काढा, नंतर ह्या चौरसाचं काढा आणि नंतर तिघांची बेरीज करा, तरी देखील उत्तर एकशे ब्याण्णवच येणार आहे. अशा पद्धतीने हा जो बारावा प्रश्न होता हा या बाराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे विद्यार्थी श्रावणी आगळे, त्यानंतर पुढचा विद्यार्थी या ठिकाणी आहे श्रेया चौरे, सार्थक मुळे, मयूर बोर्डे, कृष्णा, अनुजा बोर्डे, आरोही, मयूर सोनार, अक्षरा मस्के, मयुरेश कंसे, पालवे, प्रथमेश जाधव, साईराज ऋषी, त्यासोबत खिल्लारे, प्रणीत, मयूर, हर्षदा गाडेकर या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर काढलेलं आहे. श्रेयांगीचे उत्तर मुलांना या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो अशा पद्धतीने आजच्या तासिकेत आज आपण दहा पॉईंट एक हा स्वाध्याय अभ्यासलेला आहे. चला विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया. उद्याच्या तासिकेत यापुढील भाग मुलांना आपण पाहणार आहोत.